शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला श्री संतोष बनकर सर ओझरमिग नाशिकसाठी सोनचाफा, वेलंकर चाफा म्हणतात. कलमी रोप येतं तीन किलोच्या बॅगमध्ये. दोन वर्षाचं रोप आहे. जमिनीत लागले की झपाट्यानं वाढतं, कारण कलमी रोप आणि त्याचबरोबर फुलं जास्त येण्यासाठी जे कलमी रोप लावतो आपण, तर शेतकरी बंधूंनी जी लागवड दहा बाय दहा फुटावरती करू शकतात, बारा बाय बारा फुटावरती करू शकतात. फक्त रोपं झिगझॅग पद्धतीने लावायची आहेत. पहिली लाईन लावल्यानंतर दुसरी लाईन दहा फुटच किंवा बारा फूट टाकल्यानंतर फक्त समानांतर म्हणजे सहा फूट मागे यायचं किंवा दहा फूट घेतलं असलं तर पाच फूट मागे यायचं. या झिगझॅगमुळं आपल्याला व्हेंटिलेशनसाठी हवा खेळती राहते आणि फुलाचं प्रमाण चांगलं येणारं असं हे वेलणकर सोनचाफा. केसरी कलरमध्ये फुलं येतात. जी फुलं चोवीस तासानंतर आतला स्टिक असतो तो परफ्यूमसाठी वापरला जातो. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही जाग्यावरती इथं दोनशे रुपये किंमत आहे. बघू शकतो आपण. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, योग्य सल्ला व लागवडीपासून सर्व माहिती, नियोजन. त्यामुळं महाराष्ट्रात आपल्या फळबाग असतील, त्याचबरोबर अशी फुलझाडं असतील, ही सर्व डेव्हलप झालेली आहेत. बघू शकतोय आपण. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी, त्याचबरोबर लांजामध्ये बत्तीस एकर, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. तर ही रोपं बुकिंगनंतर घरपोच. त्याचबरोबर आता वेलणकर चाफा म्हणजे सोनचाफा हा केसरी कलरमध्ये फुलं येतात. ही जी लागवड आपल्याला ठाणे जिल्ह्यामध्ये वाडा, मोखाडा, पालघर आदिवासी भागात लागवड जास्त आहे आपली. अगदी एक एक एरियामध्ये आपली पाच पाच एकर लागवड आहे आणि एकदा लावल्यानंतर बावीस ते पंचवीस वर्षे चालत असतं. राजू हातात दे बाळ, ए उतर खाली, जा घरला तू, उतर खाली, उतर. बघू शकतोय आपण ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच येत असतात. वेलंकर चाफा म्हणजे ही बाग जी एकदा लावली की बावीस ते पंचवीस वर्षे चालते आणि आपल्याला जी फुलं म्हणतो आपण ही लावल्यापासून तीन ते चार महिन्यात चालू होतात. तर अशा प्रकारची रोपं सिलेक्शन करून दिली जातात. बघू शकतोय खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर लागवडीपासून आपल्याला अगदी तीन ते चार महिन्यात चालू होतं. आता हे रोप लावल्यानंतर एक महिन्यानं आपण लावतेवेळी खड्ड्यामध्ये सरी पाडायची आहे. सरीमध्ये खड्डा घ्यायचा आहे साधारण एक बाय एक बाय एक फुटाचा. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानंतर याला आपण डी ए पी पन्नास ग्रॅम घालून शेंडा कट करायचा आहे. शेंडा म्हणजे ह्या रोपांचं जे आपण आता व्हिडिओमध्ये दाखवतोय इथून रोपं कट करायची आहेत.
अशा प्रकारे इथून कट केल्यानंतर ह्याला फुटवा यायला चालू होतो. अगदी नवीन पालवी जी अशा प्रकारे फ्रेशमध्ये येणार, त्यामुळं रोपं वाढायला चांगली चालू होणार. त्याचबरोबर प्रत्येक दोन महिन्याला आपण D A P urea ring पद्धतीने देऊन मातीची भर लावायची. फवारणी घेताना आपण अमावस्या पौर्णिमेला कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचबरोबर एकोणीस एकोणीस पावसाळ्यामध्ये आपण फवारणी करताना एकोणीस एकोणीस वापरा. थंडीच्या दिवसामध्ये फवारणी करताना युरिया वापरा, जेणेकरून फुटवा वाढण्याचं प्रमाण होतं. साधारण अमावस्या पौर्णिमेला फवारणी, कीटकनाशक, बुरशीनाशक. अण्णा, कलमाच्या खालचा फुटवा काढा. शेतकरी बंधूंनी रोपं आल्यानंतर कलमाच्या खालचा फुटवा काढायचा आहे आणि पट्टी सोडायची आहे. रोप लावल्यानंतर पट्टी सोडल्यानंतर आपल्याला रोपाची वाढ झपाट्याने चालू होत्या. तर अशा प्रकारे योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन देणारी, त्याचबरोबर फळझाडे, आंबा, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी अशी सर्व रोपं मिळणारी महाराष्ट्रातील सर्वातील एकमेव नर्सरी अशा प्रकारची रोपं बघू शकतोय. शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री संतोष बनकर साहेब, ओझरमिग, नाशिकसाठी लोडिंग, सोनचाफा, वेलंकर चाफा.